या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? तर काही पुस्तके एकमेकावर ठेवली आहेत, तसेच माचीसच्या डब्या एकमेकावरती ठेवल्या आहेत. यांचा आकार हा आयताकृती आहे, परंतु यांना लांबी, रुंदी आणि उंची आहे. म्हणजेच ह्या आकृती त्रिमितीय आकृती आहे. आता पुढे दिलेल्या चित्रामध्ये काही त्रिमितीय आकृती आहेत. उदाहरणार्थ शंकू असेल, दंडगोलाकृती असेल. आता ह्या कागदाच्या घडणीपासून पुढे एक घन तयार केलेला आहे. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल, आज आपण पृष्ठफळ व घनफळ या घटकातील इष्टिकाचितीचे घनफळ हा उपघटक अभ्यासणार आहोत. यामध्ये क्षेत्रफळ कोणत्या वस्तूचे काढले जाते? तर ज्यांना दोन बाजू आहेत, चौरसाचे क्षेत्रफळ दिले आहे. यामध्ये बाजू गुणिले बाजू बरोबर बाजूचा वर्ग, एकक दिला आहे सेंटीमीटरचा वर्ग. याच प्रकारे घनाचे घनफळ कसे काढले जाते? तर घन हा चौरस, घनाच्या सर्व बाजू ह्या चौरस आकृती आहेत, म्हणून घनाचे घनफळ बरोबर बाजू गुणिले बाजू गुणिले बाजू म्हणजे सेंटीमीटरचा घन. याचप्रमाणे इष्टिकाचिती, घन आणि वृत्तचिती हे त्रिमितीय आकार म्हणजेच घनाकृती असतात. त्या घनाकृती अवकाशातील जागा व्यापतात. घनाकृतीने अवकाशातील व्यापलेल्या जागेचे माप म्हणजे त्या घनाकृतीचे घनफळ होय. आता घन आणि आयताकृती इष्टिकाचिती यांच्यामध्ये बारा कडा, आठ शिरोबिंदू व सहा पृष्ठे असतात. पण याच्यामध्ये काय फरक आहे? तर इष्टिकाचितीची सर्व पृष्ठे आयताकार असतात व घनाची सर्व पृष्ठे ही चौरसाकार असतात. आता वरील आकृतीमध्ये आकृती क्रमांक एक मध्ये घनाची प्रत्येक बाजू एक सेंटीमीटर आहे. या घनाने व्यापलेली जागा हे घनफळ मापनाचे एक प्रमाणित एकक आहे. ते एक घन सेंटीमीटर म्हणजेच थोडक्यात एक घ सेमी किंवा एक सेंटीमीटर घन असे लिहितात. आकृती क्रमांक दोन मध्ये प्रत्येक बाजू एक सेंटीमीटर असेल असे सहा घन मिळवले आहेत. आकृतीत दाखवल्याप्रमाणे सहा घन एकमेकांना चिकटून ठेवले आहेत. यापासून इष्टिकाचिती तयार झाली आहे.
इष्टिकाचितीची लांबी तीन सेंटीमीटर, रुंदी दोन सेंटीमीटर व उंची एक सेंटीमीटर आहे. एक सेंटीमीटर बाजू असलेले सहा घन मिळून ही इष्टिकाचिती तयार झाली आहे. आता याचे घनफळ तीन गुणुले दोन गुणुले एक बरोबर सहा घन सेंटीमीटर आहे. यावरून आपल्याला काय सूत्र मिळाले? तर इष्टिकाचितीचे घनफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची म्हणजेच एल गुणुले बी गुणुले एच हे सूत्र मिळाले.